दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. दत्त देवस्थान मोराळे येथील सर्व सेवेकरी बंधू भगिनी तसेच दत्त परिवारातील सर्व भक्तांना महत्त्वाची सूचना की आपली दत्त जयंती हा सोहळा दिव्य व भव्य होणार आहे. त्यासाठी सव्वीस डिसेंबर मंगळवार ह्या दिवशी सर्व इथे येऊन गेलेल्या भक्तिमार्ग करणाऱ्या लोकांना अत्यंत महत्त्वाची वर्षभर आम्ही सूचना देतोय की इथं सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्या सेवेचा लाभ सगळ्यांनी घ्या. का तर आता आम्ही बघतोय की इथं कायमस्वरूपी असणाऱ्या भक्तांच्या सुद्धा सेवा गेलेल्या आहेत, त्या कुठलंही कार्य राहिलेलं नाही. एकमेव दत्त जयंतीत अन्नदान, बाकी व्यवस्था ह्याच्या गोष्टी महत्त्वाच्या, त्या ह्याच्यावर फोकस करून एकच दिवसाची सेवा आहे, ही जर व्यवस्थित आपण केली तरच आहे. पुढं मग मंदिराचं नियोजन आहे. मंदिराचं नियोजन आता आपल्याला जे नवीन भक्त आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे की आपण आता दत्त जयंती दत्त जयंती हीच एकमेव टार्गेट होतं आपलं, पण आता दत्त जयंती ही विषय काय मोठा राहिलेला नाही. का तर बरेचसेच भक्त जी ठराविक आहे ती जबाबदारी उचलण्यासारखं तयार झालेलं आहे ती. त्यामुळं आपण येणाऱ्या सर्व भक्तांना किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या इथं मोराळ क्षेत्रात येणाऱ्या भक्तांना सूचना द्या की आता दत्त जयंतीला महाराजांच्या भव्य आणि दिव्य मंदिराचं नियोजित आपण कार्यक्रम उद्घाटनच थोडक्यात बांधकामाचं करायची योजना केलेली आहे. हा हे बांधकाम दगडी स्वरूपात असून त्याचं बजेट फार मोठं आहे आणि त्या पद्धतीत प्रत्येक भक्तानं माझ्या महाराजांच्या मंदिरासाठी म्हणून जी काय तरतूद करायची आहे ती तरतूद व्यवस्थितपणे करून आपण दत्त देवस्थानला सढळ हातानं मदत करून आपण महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. का तर महाराजांनी जी सांगितलंय दिव्य भव्य मंदिर आणि त्यांच्या मंदिरामध्ये भगवंताला सहाय्य करायचं भाग्य आपल्याला मिळलंय आणि हे आपण मात्र मंदिराच्या कार्यातनं करू शकतो. एकच संधी आता राहिल्या मोराळात की दत्त जय दत्त जयंतीनंतर दत्त जयंती हा विषय गेलाच आता, म्हणजे राहिलेला नाही एवढं काही मोठा विषय, पण एकमेव आपलं मंदिर हीच टार्गेट झालंय आणि मोठं भव्य दिव्य मंदिर असल्यामुळं आपण सगळ्यांनी मंदिरावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जे आपली मदत येईल ते मंदिरासाठी, का तर दगडी बांधकाम असल्यामुळं त्याचा खर्च बजेट मोठा आहे आणि नुसतंच दगडी नाही, त्यामध्ये कोरीव काम. आता ते मंदिर कसं होणार काय होईल त्याचं आपलं डिझाईन थोडक्यात म्हणजे मंदिराचं प्रतिकृतीच आपण डेकोरेशन स्वरूपात म्हणजे महाराजांचे तिथं त्या स्थानाला आपण ठेवायचे आहे आणि त्यातच महाराजांना विराजमान करायचं आहे. दगडी मंदिर कसं होणार काय होणार तुम्हीच त्याच दिवशी बघू शकता असा आणि तुमच्या तुम्हीच अनुमान बांधू शकता की ही दगडी मंदिर बांधायचं म्हणजे काय आहे ह्याला लागेल. का तर हे मंदिर भव्य दिव्य आहे आणि दगडी असल्यामुळं ह्याला अतिशय नाजूक काम करावं लागणार आहे. त्यामध्ये चुना ह्या गोष्टीचा वापर करायचा आहे, म्हणजे अगदी फिटिंग बिटिंग जिथल्या तिथं सगळं करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं मंदिराला कमीत कमी कालावधी एक दोन वर्ष तर अंदाजे, नलचा अंदाज कुणी सांगू शकत नाही, महाराजांच्या मनात आलं तर वर्ष बी लागेल, सहा महिने बी आणि दोन वर्ष बी चालेल. त्यामुळं आपण येणाऱ्या भक्तांनी जी काय असेल ती आपली बचत महाराजांच्या मंदिरासाठी करून योगदान करून महाराजांच्या ऋणातनं जे आपलं परिवार वाचवलेलं असतंय, जी महाराजांनी भगवंतांनी आपल्याला मदत केल्या त्याचं कुठंतरी ऋणातनं मुक्त व्हायचं ही एकमेव सेवा आहे. विषय बऱ्याचशा शक्ती कर असणाऱ्या लोकांना आहेत, बरीच लोक शक्ती काढा शक्ती काढा, पूर्वी अन्नदानावर होतो, अन्नदान केले की लोक व्यवस्थित वागत नव्हती, पुन्हा खाणं पिणं चालू, ह्यामुळे ते शक्ती काढण्या बंदच केलंय. पण आता इथनं पुढं आम्ही एवढंच ठरवलंय नियोजन, का तर महाराजांचं मंदिर आहे आणि इथं कुठं आर्थिक अडचणी येऊ नये ह्यासाठी कायमस्वरूपी मार्ग करत असेल, कुठलाही भक्त असू दे कुठलाही असू दे, आपला स्वरूप जर मोराळचं भक्ती मार्ग चालत असेल आणि जर त्यांना आपल्याला दत्त देवस्थान ट्रस्टला मंदिराला जर मोठी मदत केली असेल तर मात्र त्याचा व्यवस्थित अभिषेक झालीत का बघून त्याचं व्यवस्थित नियोजन असेल, व्यवस्थित भक्तीचा कायमस्वरूपी तो भक्तीत राहत असेल तरी सुद्धा तो शक्तीतनं मोकळा होईल. अजून मी त्याच्या पुढचं माझं नियोजन आहे की महाराजांच्या मंदिराला किंवा ह्या क्षेत्राला जो योगदान करेल त्यांना महाराजांनाच आम्ही विनंती करणार की ती त्याची शक्ती तुम्ही डायरेक्ट परस्पर भस्म केली तरी चालेल, का तर ही देवावर सोडवायचं गरजेचं आहे. मी शक्त्या काढणार म्हणजे एक दोन म्हणजे पुरं झालं, पण हजारो लाखो लोकांच्या शक्त्या काढायच्या म्हटलं तर मात्र भगवंताशिवाय कुणी करणार नाही. आणि तशी विनंती आम्ही करणार आहे आणि ती जो करेल सहकार्य त्याच्यातनं त्यातनं मुक्तता देणं ही महाराजांचं कर्तव्य होईल. त्यामुळं आपल्याला संधी आहे आणि ह्या सेवेच्या संधीचा लाभ कुठलाही भक्त आपण घेऊ शकता. योग्य अयोग्य तुम्ही दिचेला ते रुपये द्या, किती द्यायचं तो तुमचा प्रश्न आहे. इथं एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे असं कुठलंही टार्गेट ठेवलेलं नाही. आणि दत्त जयंती हा उत्सव मात्र पूर्णपणे पार पाडेपर्यंत येणारे सगळे भक्त व्यवस्थित जेवण करून प्रसाद घेऊन जाऊस तर आपण जागा सोडायच्या नाही. जी कामगिरी देईल ती कामगिरी व्यवस्थित पार पाडणे आणि नंतर आमच्या सोबत सगळ्यांनी जेवणे हे मात्र लक्षात ठेवा. का तर तुम्ही लगेच गडबडीने गेलो चालणार नाही, का तर आम्ही सुद्धा तुमच्या सोबतच असतोय त्या दिवशी. त्यामुळं आम्ही लक्ष ठेवतोयच, पण आमच्यापेक्षा हजार पटीचं लक्ष भगवंताचं आहे. तुम्ही सेवा काय करता, नियोजन काय करता, तुम्हाला आशीर्वाद तो वर्षभर राहणार आहे. तुम्ही जुनीच भक्त असताय, त्यामुळे त्याचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबात सुख समाधान शांती आणू शकता. आणि मंदिराचं मात्र सगळ्यांनी आपल्याला जमल तसं आत्ताच्या आत्ता उद्या दत्त जयंतीतच पैसे पाहिजेत असं बी नाही, पण मंदिराचं कार्य किती मोठं आहे हे बघून तुमच्या मनाप्रमाणे योगदान करू शकता. सर्व्हिसवाले जर असतील लोक आणि महिन्याला पाचशे रुपये त्या पटीत कसं द्यायचं, त्यांनी महिन्याच्या महिन्याला दिलं तरी अकाउंटला ट्रस्टला दिलं तरी चालतंय, इथं काय अडचण नाही. समजा शेतकरी असेल बाबा, चार महिन्यानं पीक येतंय, चार महिन्यानं एवढं, चार महिन्यानं दोन महिन्यानं एवढं, असं शेतकऱ्यांनी दिलं तरी चालेल. जे तुमचा काय भाव असेल त्यानुसार द्या. इथं कुणाला सक्ती आतापर्यंत केलेली नाही, इथनं पुढं बी लागू नये. आणि राहिला विषय कसा की मंदिर बांधायला जर आम्ही नियम लावलं की प्रबोधनाला एवढं लागतील प्रत्येक माणसी, मंदिर बांधायला वेळ लागेल का सांगा? आता हजारो माणसं येते ती, पाचशे रुपये दोनशे रुपये जर प्रत्येक माणसाने घ्यायला लागलो आपण तर पैसे मंदिराला ढीग होतील. पण आपल्याला तसं करायचं नाही, बाजार करायचा नाही. फक्त प्रत्येकाने जाणलं पाहिजे का तर बाबा ही भगवंताचं मंदिर आहे, भगवंत राहणार आहे ती, आणि ही चिरकाल टिकायचं आहे आपलं. म्हणून आपण सगळ्यांनीच योगदान करा, हीच तुम्हाला आमची आमच्या परिवाराची नम्रतेची विनंती, नम्रतेची सूचना आहे. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. बाकी नियोजन सूर्यकांत सांग.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. आपला हा दोन हजार तेवीस सालचा दत्त जयंती सोहळा मंगळवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी हा साजरा होत आहे. तर त्या दत्त जयंती सोहळ्याचं एक रूपरेषा कार्यक्रमाची कशी असेल ती थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. त्या दिवशी सकाळी पाच ते आठ अभिषेक होईल. त्यानंतर आठ ते बारा भजन व नामस्मरण होईल. त्यानंतर बारा वाजता श्री गुरुदेव दत्त प्रभूंचे आगमन होईल. त्यानंतर बारा ते बारा पस्तीस आरती व ग्रंथवाचन होईल. त्यानंतर बारा पस्तीस ते बारा पन्नासपर्यंत मान्यवरांचं स्वागत करण्यात येईल. त्यानंतर बारा पन्नास ते एक वीसपर्यंत जे इथे आलेले जे भक्त आहेत त्यांना जे अनुभव आलेत त्यांचं ते मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर एक वीस ते दोन हे शिवदत्त महाराजांच्या आरतीचा महिमा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर शारीरिक व्याधीवरील कार्य आणि त्यानंतर काकांचं प्रबोधन होईल, मार्गदर्शन होईल. अशा पद्धतीत हा सोहळा होणार आहे. आणि त्यानंतर महाप्रसादाची सोय आपण केलेली आहे. ही थोडक्यात कार्यक्रमाची रूपरेषा आहे. त्यानंतर जे भक्त येणार आहेत त्यांच्यासाठीचं थोडकं नियोजन मी तुम्हाला सांगतो. पार्किंगची जी सोय आहे आपली ती गेल्या वर्षी आपण ज्या ठिकाणी केलेली होती त्या ठिकाणी साधारण मंडपावर मंडपापासून एक तीनशे ते चारशे मीटर अंतरावर त्या ठिकाणी केलेली आहे. तिथून चालत आल्यानंतर पुढं थोड्याच अंतरावर उजव्या बाजूला आपण आपला दत्त जन्मोत्सव सोहळ्यासाठी भव्य मंडप उभा करण्यात येत आहे त्या ठिकाणी. आणि त्याच्याच खाली जेवणासाठी हा स्वतंत्र मंडप त्याला लागूनच आपण जेवणासाठी करत आहे महाप्रसादासाठी. त्यानंतर आपलं लांबून जे भक्त येणार आहेत आदल्या दिवशी त्यांच्यासाठी आपण तासगावमध्ये परशुराम मंगल कार्यालय तासगाव विटा रोड तासगाव या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय त्या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी आदिनाथ माळी म्हणून त्या कार्यालयाचे प्रमुख आहेत, त्यांचा संपर्क क्रमांक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळून जाईल. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आधी कोणी येणार असतील तर त्यांना तसं त्यांनी कळवायचं आहे. त्यानंतर ज्या लोकांना सेवेसाठी यायचं आहे इथं दत्त जयंतीला जे सकाळी येणार आहेत त्यांनी कमीत कमी इथं आठ वाजेपर्यंत येणं अनिवार्य आहे आणि कमीत कमी चार ते पाच वाजेपर्यंत इथं थांबणं गरजेचं आहे. कारण जी सेवा तुम्हाला दिली जाते किंवा ज्या सेवेत तुम्ही सहभाग घेताय ती सेवा पूर्णपणे पार पाडण्याचं कर्तव्य तुमचं आहे. नाहीतर मध्ये आलं मध्ये सोडून गेलं तर ते नियोजन सगळं विस्कळीत होत जाते. त्यामुळे आपण मागच्या वर्षी जसं विभाग केलेले होते तर त्याच पद्धतीत यावर्षी सुद्धा आपण विभाग केलेले आहे. त्या विभाग प्रमुखांची नावं, त्यांचे नंबर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळतील. व्हिडिओ शेवटी तुम्हाला सुद्धा स्क्रीनवरती दाखवले जातील. त्यांच्याशी तुम्ही आठ दिवस आधी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्या ज्या सेवेत तुम्हाला कार्य करायचं आहे त्या सेवेत तुमचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे. फक्त त्या सेवेसाठी वेळ, टायमिंग हे महत्त्वाचं आहे. सकाळी आठ वाजता इथं येणं हे अनिवार्य आहे आणि कमीत कमी चार ते पाच वाजेपर्यंत कार्यक्रम आपला होईपर्यंत थांबणं गरजेचं आहे. ती सेवा तुम्हाला महत्त्वाची आहे. त्यात सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची जी सेवा असणार आहे ती अन्न अन्नदान विभागात असणार आहे. कारण त्या ठिकाणी सगळ्यात मोठा ताण हा आपल्या सेवेकऱ्यांच्यावर येत असतोय. त्या ठिकाणी त्यामुळं जास्तीत जास्त सेवा, जास्तीत जास्त भक्तांनी अन्नदान विभागात सेवा करायची आहे. तिथं वाढू लागणं म्हणा, त्या ठिकाणी ताटं उचलून ती नेऊन तिथं पोचवणं म्हणा, धुण्यासाठी एक एक ताट जरी आपण धुऊ लागलो त्या ठिकाणी तरी सुद्धा ते फार मोठं म्हणजे पुण्याईचं काम आहे, लक्षात घ्या. त्या ठिकाणी दोन दोन ताटं जरी तुम्ही धुतली तरी सुद्धा तिथला ताण हलका होतोय. त्यामुळे अन्नदान क्षेत्रात जेवढ्या विभागात जाता येईल तेवढ्या भक्तांनी तिथं नाव नोंद करायचे. त्यानंतर आपला मंडप नियोजनाचा विभाग असणार आहे आणि त्यानंतर देणगी विभाग एक आहे, त्यानंतर पार्किंग विभाग आहे आणि त्यानंतर लाईट विभाग आहे. ज्या विभागात तुम्हाला नावं नोंद करता येतील त्या विभागात तुम्ही नावं त्या युट्यूबच्या सेवेकरी आपले जे आहेत डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत त्यांच्याशी बोलून त्या ठिकाणी नावं तुम्ही त्यांना देऊ शकताय. फक्त ते आठ दिवस आधी नावं त्यांना द्यायचे. आणि जे आपलं आता मंदिराचं काम आहे ते दत्त जयंती झालं की लगेचच चालू होणार आहे. ते भव्य आणि दिव्य असं मंदिर आहे. मगाशीच काकांनी सांगितलं त्या पद्धतीत त्याचं बजेट सुद्धा खूप मोठं आहे. त्यामुळे त्या पद्धतीत तुमची आर्थिक मदत होऊन मोलाचा वाटा उचलून तुम्ही महाराजांचा कृपाआशीर्वाद त्या ठिकाणी प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन जर कोणाला देणगी द्यायची असेल तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ट्रस्टचे नंबर, अकाउंट नंबर दिले जातील. मंदिरासाठी वेगळा असेल, अन्नदान विभागासाठी वेगळा असेल. त्या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीत अन्नदानासाठी करायचं असेल तर अन्नदानासाठी तुम्ही करू शकताय मदत, मंदिरासाठी करायची असेल तर मंदिरासाठी तुम्ही त्या ठिकाणी मदत करू शकताय. आता इथे येणाऱ्या सेवेकरांना आणखी एक सूचना आहे महत्वाची इथं आल्यानंतर जे येणारे भक्त आहेत ते खूप लांबून येत असतात, तुम्ही सुद्धा लांबून येत आहे. येणाऱ्या सेवेकऱ्यांशी प्रत्येकानं प्रेमानं बोलणं हे गरजेचं आहे आणि प्रत्येकानं सेवेकऱ्यांनी सांगितलेल्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. पार्किंग पार्किंग विभागात भरपूर गाड्या येत असतात, मोठ्या छोट्या, तर ते व्यवस्थित लावून घेणं आणि त्या लावून घेणाऱ्या सेवेकऱ्यांनी येणाऱ्या लोकांनी येणाऱ्या भक्तांनी सुद्धा सहकार्य करणं गरजेचं आहे. मी इथंच लावणार, मी तिथंच लावणार असं काही करू नका. त्या ठिकाणी गाड्या भरपूर येतात, त्या निघायला पण यायला पण वाट पाहिजे आणि त्या ठिकाणी निघायला पण वाट पाहिजे. अशा हिशोबात प्रत्येकानं सहकार्य करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या अन्नदान विभागात महाप्रसादासाठी सगळ्यांना महाप्रसाद हा मिळणारच आहे. त्या ठिकाणी फक्त गर्दी करायची नाहीये, शिस्तात जाऊन महाप्रसाद प्रत्येकानं घ्यायचा आहे, कारण लेडीज असतात, लहान मुलं असतात, त्यामुळे प्रत्येकानं हे सेवेकरी आपल्याच घरातील आपल्याच परिवारातले आहेत हे समजून प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे. त्या ठिकाणी फक्त गर्दी किंवा दंगा अशा गोष्टी काही करायच्या नाहीत, कारण हे आपलं कार्य महाराजांचा आपण जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी सगळेजण एकत्र येतोय आणि हा तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून हा साजरा करायचा हा एकमेव उत्सव आहे. ह्यासाठी सर्वांचं योगदान असणं गरजेचं आहे. सगळ्यांनी सहकार्य, सहकुटुंब, सहपरिवार येऊन याचा लाभ घेऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन जावं ही एक सर्वांना नम्र विनंती.
श्री दत्त देवस्थान मोराळे येथे येणाऱ्या सर्व दत्तभक्तांसाठी दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्या दत्तभक्तांना अन्नदानासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी सदर स्क्रीनवरती दिसत असलेल्या बँक ऑफ इंडिया शाखा पेड येथील खाते क्रमांकावरती ती देणगी ऑनलाईन भरू शकता किंवा जो सदर क्यू आर कोड दिसत आहे त्या क्यू आर कोडवरती गुगल पे किंवा फोनपे किंवा इतर कोणत्याही यू पी I I डीवरून तुम्ही पेमेंट करू शकता. तसेच ज्या भक्तांना मंदिर बांधकामासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या मांजर्डे शाखे या खात्यावरती पेमेंट भरू शकता किंवा क्यू आर कोडवरती पेमेंट करू शकता. तसेच ज्या दत्तभक्तांना दत्त जयंतीच्या विशेष सेवेसाठी यायचं आहे त्यांच्यासाठी खास करून समोर स्क्रीनवरती जे प्रत्येक विभागाचे जे सेवेचे प्रमुख आहेत, विभाग प्रमुख, त्यांचे मोबाईल नंबर दिले आहेत. त्यांना किमान आठ ते दहा दिवस आधी संपर्क करून आपापली सेवा नोंद करून घ्यायची आहे. इलेवन्थ आवरला जर तुम्ही आदल्या दिवशी आलात आणि तुम्ही मागितला की आम्हाला सेवा द्या, तर ती सेवा दिली जाणार नाही, कारण याचं नियोजन किमान आठ दहा दिवस आधी करावं लागतं. त्यामुळे खास करून पुन्हा एकदा सूचना राहील की ज्या भक्तांना सेवेसाठी यायचं आहे त्यांनी किमान आठ ते दहा दिवस आधी या सर्व विभाग प्रमुखांना संपर्क करून आपापली नावं नोंद करायची आहे. तसेच दत्त जयंतीचं जे आपलं दत्त देवस्थान मंदिर मोराळेचं जे भव्य दिव्य मंदिर होणार आहे त्याची प्रतिकृती तुम्हाला पाहायला मिळेल. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA.